मित्रांनो, बॉलिवूड अभिनेता सैफ अली खान गेल्या काही दिवसांपासून खूप चर्चेत आहे. सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी या अभिनेत्यावर त्याच्या राहत्या घरी जीवघेणा हल्ला झाला होता. या घटनेत तो गंभीर जखमी झाला होता. त्याला तात्काळ लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. सध्या त्यावर उपचार करून रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आला आहे. या एका प्रसंगातून निवारण होते की नाही तोवर सैफ अली खान समोर दुसरे एक प्रकरण आले आहे. ते म्हणजे त्याची कौटुंबिक संपत्ती जप्त होणार असल्याची माहिती मिळते आहे. नक्की काय प्रकरण आहे हे जाणून घेऊयात. नमस्कार, मी आनंद, इनसाइड स्टोरीच्या या व्हिडिओमध्ये आपले स्वागत करतो. मित्रांनो, अभिनेता सैफ अली खानची पंधरा हजार कोटी रुपयांची मालमत्ता सरकार जप्त करणार असल्याची माहिती मिळते. त्याची ही मालमत्ता कुठे आहे? ती शत्रू संपत्ती ठरवली गेली आहे का? शत्रू मालमत्ता कायदा म्हणजे नक्की काय आहे? असे अनेक प्रश्न सर्वसामान्यांमध्ये उपस्थित होत आहेत. भोपाळमधील पतौडी घराण्याच्या पंधरा हजार कोटींच्या वंश परंपरागत मालमत्तेबद्दलचा हा वाद आहे. ही संपूर्ण मालमत्ता आता सरकारच्या ताब्यात जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. भोपाळमधील ही सगळी मालमत्ता सैफ अली खानच्या आजोबांशी संबंधित आहे. दोन हजार पंधरा मध्ये भारत सरकारच्या कस्टडियन ऑफ एनिमी प्रॉपर्टी या यंत्रणेने ही मालमत्ता शत्रू संपत्ती म्हणून घोषित केली होती. त्यानंतर अभिनेत्री शर्मिला टागोर आणि त्यांचा मुलगा सैफ अली खान यांनी कोर्टात धाव घेतली होती. सैफची ही संपूर्ण संपत्ती सरकार ताब्यात घेणार की न्यायालय सैफच्या बाजूने निर्णय देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान मध्य प्रदेश सरकार लवकरच अभिनेता सैफ अली खानच्या या कौटुंबिक संपत्तीचा ताबा घेऊ शकते. त्याची किंमत पंधरा हजार कोटी रुपये आहे अशी बातमी मिळते आहे. मीडिया रिपोर्ट्सनुसार भोपाळ राज्यातील ऐतिहासिक संपत्तीवर दोन हजार पंधरा पासून लादलेली बंदी उठवण्यात आली आहे. अशा परिस्थितीत सैफ अली खानची flag staff house, Noor Sabah palace, Darus Salam, Habibi का बंगला, अहमदाबाद पॅलेस, कोहे फिजा प्रॉपर्टी आणि इतर मालमत्ता स्कॅनरच्या कक्षेत आलेल्या आहेत. मध्य प्रदेश उच्च न्यायालयाचे न्यायाधीश विवेक अग्रवाल यांनी तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अभिनेते सैफ अली खानची याचिका फेटाळली होती, ज्यात सैफ अली खानने भोपाळमधील पटौडी कुटुंबाची मालमत्ता शत्रूची मालमत्ता म्हणून घोषित करण्याच्या सरकारी नोटीस विरोधात तक्रार केली होती. न्यायालयाने सैफ अली खानला अपील करण्याचीही परवानगी दिली होती. मात्र या प्रकरणी त्याने किंवा त्याच्या कुटुंबियाने अद्याप अपील दाखल केलेली नाही. अशा परिस्थितीत न्यायालयाने म्हटले आहे की आजपासून तीस दिवसांच्या आत कोणतेही प्रतिनिधित्व दाखल केले असल्यास अपील अधिकारी मर्यादेच्या पैलूकडे लक्ष देणार नाही आणि त्याच्या गुणवत्तेनुसार अपिली निकाल काढले जातील. मध्य प्रदेश सरकारने यापूर्वीच घोषणा केली होती की भोपाळच्या शेवटच्या नवाबाच्या मालमत्ता राज्य शत्रू मालमत्ता कायदा एकोणीसशे अडुसष्ट अंतर्गत अधिग्रहित करण्यात येतील. सूत्रांनी सांगितले की पटौडी कुटुंबाची भोपाळमध्ये पंधरा हजार कोटी रुपयांची मालमत्ता आहे, जी सैफ अली खान आणि शर्मिला टागोर यांच्या कुटुंबियाच्या ताब्यात आहे. या मालमत्तेचा विस्तार कोहे फिजा ते भोपाळमधील चिखलोडपर्यंत आहे.
सैफ अली खानसाठी ही कायदेशीर अडचण दोन हजार चौदा मध्ये सुरू झाली, जेव्हा शत्रू मालमत्ता विभागाच्या अभिरक्षकाने भोपाळमधील पतौडी कुटुंबाची मालमत्ता शत्रूची मालमत्ता म्हणून घोषित करण्याची नोटीस जारी केली होती. दोन हजार पंधरा मध्ये या नोटीसला उच्च न्यायालयात आव्हान दिले गेले होते आणि संपत्तीवर स्थगिती मिळवली होती. तथापि तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी उच्च न्यायालयाने स्थगिती उठवली आणि त्यांची याचिका फेटाळली होती. उच्च न्यायालयाने सैफ अली खान आणि त्याच्या कुटुंबाला मालमत्ता परत मिळवण्यासाठी अपिलीय न्यायाधिकरणाकडे जाण्याची तीस दिवसांची मुदत दिली होती. मात्र ही डेडलाईन संपल्यानंतरही सैफ अली खानच्या कुटुंबातील कोणत्याही सदस्याने अद्याप कोणताही दावा केलेला नाही. कायदेशीर प्रक्रियेनुसार सरकार आता ही मालमत्ता आपल्या नियंत्रणाखाली घेऊ शकते, ज्यामध्ये भोपाळ जिल्हा प्रशासन कार्यवाहक प्राधिकरण आहे. मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की शत्रू मालमत्ता कायदा एकोणीसशे अडुसष्ट नक्की काय आहे, तर याविषयी थोडं जाणून घेऊयात. तर मित्रांनो, शत्रू मालमत्ता म्हणजे भारताच्या फाळणीच्या वेळी पाकिस्तानात स्थलांतरित झालेल्या आणि नंतर भारतीय नागरिकत्वाचा त्याग केलेल्या व्यक्तींची मालमत्ता ही शत्रू मालमत्ता होते. हा कायदा एकोणीसशे पासष्टच्या भारत पाकिस्तान युद्धानंतर मंजूर करण्यात आला. कायद्यातील तरतुदी सरकारला शत्रू मालमत्तेच्या श्रेणीत मोडणाऱ्या भारतातील मालमत्ता जप्त करण्याचे अधिकार देतात. पतौडी कुटुंबाची संपत्ती या श्रेणीत येते कारण भोपाळचे नवाब हमीदुल्ला खान यांची मुलगी आबिदा सुलतान हिने भारत सोडून पाकिस्तानात स्थायिक होण्याचा निर्णय घेतला होता. माहितीनुसार बॉलिवूड अभिनेता सैफ अली खान हा हमीदुल्ला खानचा नातू आहे, जो एकोणीसशे एकोणपन्नास पर्यंत मुस्लिम रियासत असलेल्या भोपाळचा शेवटचा शासक नवाब होता. त्यामुळे ही मालमत्ता जरी बॉलिवूड अभिनेता सैफ अली खान यांची असली तरी सरकार ही सर्व संपत्ती जप्त करेल की नाही हे लवकरच आपल्याला कळेल. तोपर्यंत पाहत रहा इनसाइड स्टोरीचे नवीन व्हिडिओज.